नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम E D U four zero five शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक दोन, पाठ्यपुस्तकाची चिकित्सा व अध्यापनाच्या दृष्टीने विचार. अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तक यातील संबंध तुमच्या लक्षात आलेला आहे. पाठ्यपुस्तक हे भाषा अध्यापनातील अध्ययनातील अनिवार्य साधन आहे हे आपण जाणतो. इथे आपण संपूर्ण पाठ्यपुस्तकाची चिकित्सा पाहणार आहोत. मागील उपघटकात तुम्ही अभ्यासक्रमाची उद्दिष्टे पाहिली. ती उद्दिष्टे पाठ्यपुस्तकातून विचारात घेतली काय याची आपण चिकित्सा करणार आहोत. शिवाय मूल्ये, गाभा घटक, साहित्य प्रकार याही दृष्टीने पाठ्यपुस्तकाचा विचार करणार आहोत. तुम्हास माहीत आहे की इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकाची आपण चिकित्सा करणार आहोत. इयत्ता पाचवी हा वर्ग प्राथमिक स्तरावरील आहे, तर सहावी ते आठवी हा वर्ग उच्च प्राथमिक स्तरावर आहे. नववी व दहावी माध्यमिक स्तर आहेत. इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातून आपण सुरुवात करूया. इयत्ता पाचवी मराठी पाठ्यपुस्तक चिकित्सा पाहूया. या सर्व स्तरावरील भाषा शिक्षण हे मूलभूत म्हणजे पायाभूत आहे. श्रवण, भाषण, संभाषण, वाचन, लेखन ही चार भाषिक कौशल्ये थोड्याफार प्रमाणात चौथीपर्यंत आत्मसात केलेली आहेत. ही भाषिक कौशल्ये आणि अभ्यासक्रमात दर्शविलेल्या भाषेच्या सर्व क्षमता विद्यार्थ्यांमध्ये विकसित करणे, त्यांच्यावर मूल्यांचे उत्तम संस्कार करणे ही प्राथमिक शिक्षणाची उद्दिष्टे आहेत. ही उद्दिष्टे पाचव्या इयत्तेच्या अखेरीस पूर्ण झाली आहेत. या या दृष्टिकोनातून पाठ्यपुस्तकाची रचना केली पाहिजे. पाठ्यपुस्तकाच्या मुखपृष्ठावरील चित्र रवी परांजपे यांनी स्वतः काढलेले आहे. चित्राबद्दल स्वतःच केलेले रसग्रहण पाठ्यपुस्तकाच्या शेवटी चित्राची भाषा पाठ बावीसमध्ये दिलेले आहे. चित्रातील प्रतीके, चित्रमांडणी, रेखांकन, रंगसंगत इत्यादी बारकाव्यांची माहिती वाचून मुलांमध्ये चित्रकारांकडे आवश्यक असणारी दृष्टी व गुण विकसित होण्यास निश्चित मदत होते. याच मुलांच्या वयाची दोन मुले त्यांच्या हातात ज्ञानाचं प्रतीक असलेली पुस्तके, बाजूला फुलं आहेत. पृथ्वीचा गोल आपलं जगाशी नातं सांगतो. दिवा हेही ज्ञानाचा प्रकाश देणारा, प्रकाश पसरवणारा. बाजूची मडकी भान देतात तंत्राचे, कौशल्याचे, कष्टाचे, क्षमतेचे. रेल्वे इंजिन सांगते गतिमान व्हा. अशा अनेक गोष्टी स्वतः चित्रकाराने स वर्णन के केल्यानेच हे बारकावे मुलांना कळतात. इयत्ता पाच पाचवीचे पाठ्यपुस्तक एकशे एकतीस पा पृष्ठांचे आहे.
गद्य पद्य मिळून एकूण बावीस पाठ आहेत. गद्य पद्य विभाग वेगवेगळे नाहीत. पाचवीच्या वयोगटाला योग्य अशा अक्षरांचा आकार, उत्कृष्ट छपाई, पाठ्यपुस्तकातील चित्रांचे प्रमाण पुरेसे आहे. चित्रामुळे मुले प्र पुस्तकाकडे आकर्षित होतात. कलाकार आणि राजा या पाठ्यपुस्तका पाठापासून पा पाठ्यपुस्तकाची सुरुवात होते. गद्य पाठ मधून मधून पद्य ही रचना वर्गातील विद्यार्थ्यांच्या दृष्टीने चांगली आहे. एकविसावा शेवटचा पाठ चिंटूचे विनोद हा आहे. क्षमताधिष्ठित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमात विविध क्षेत्रांमध्ये क्षमतांच्या विकसनाचे जे टप्पे दर्शविले आहेत ते परस्परावलंबी आहेत. त्यातील संबंध लक्षात घेऊन पाठ्यपुस्तकाची रचना केली आहे. अध्यापनाच्या वेळी पाठ्यपुस्तकातील क्रम तोच ठेवावा अशा र सू सूचनाही अभ्यासक्रमात दिल्या आहेत. अभ्यासक्रमातील क्षमता त्यांच्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला प्रभुत्व पातळी प्राप्त झाल्या पाहिजे ही अपेक्षा ही अपेक्षा केली आहे. त्यासाठीच पाठ्यपुस्तकाची वा चा वापर क्षमतेवर प्रभुत्वासाठी करावायचा आहे. पाठ्यपुस्तकातील सामग्रीबरोबरच शिक्षकाने स्वतः तयार केलेले साहित्यही वापरावे ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. पाठ्यपुस्तकातील उपक्रम, उजळणी, विविध स्वाध्यायाचा भाग वापर करून हेतू साध्य करावेत. पाठ्यपुस्तकाच्या सुरुवातीलाच अभ्यासक्रमातील क्षमतांची यादी दिलेली आहे. अभ्यासक्रमातील कोणत्या क्षमतांसाठी कोणते उपक्रम, कोणते अध्ययन अनुभव द्यावेत याचा तक्ता दिलेला आहे. या एकूण सात पृष्ठांमध्ये विस्ताराने अध्ययन अनुभव उपक्रम सुचविले आहेत. हे विस्ताराने अध्ययन अनुभव उपक्रम सुचविले आहेत. हे उपक्रम प्रत्येक पाठानंतर कोणते घेता येतील, यात त्यातून कोणत्या क्षमतांचा विकास साधता येईल हे अत्यंत स्पष्ट दिलेले आहे. विशेष म्हणजे शाळा ग्रामीण भागातील असेल तरीही सारे उपक्रम राबविता येतील, अनुभूती देता येतील. यावरील तत् तक्त्यांवरून सर्व उद्दिष्टे सहज समोर येतात. लक्षात ठेवण्याची गरज नाही, कायम समोर राहण्यात राहतात. पाठ्यपुस्तकात दिलेल्या क्षमतांचा विकास करणे हेच उद्दिष्ट आहे. श्रवण, भाषण, वाचन व लेखन या क्षमतांचा कौशल्यांवर आधारितच सर्व क्षमता नऊ क्षेत्रात विभागल्या आहेत. या सर्व क्षेत्रांचा विकास करताना मूल्यांची जोपासना करावयाची आहे. पाठ्यपुस्तकातील क्षमतांच्या व उपक्रम अध्ययन अनुभवांची यादी सोबत जोडलेली आहे. पाठ्यपुस्तकात आलेल्या साहित्य प्रकारात वैविध्यता आहे. ते खालीलप्रमाणे. पहिल्याच पाठातून वैचारिक शिकवण दिली आहे. कलेची साधना केल्याशिवाय कला पूर्णत्वास जात नाही ही शिकवण प्रत्येकाने आत्मसात करण्यासारखी आहे. ही कथा मुलांवर क परिणाम करते.
पाऊस कवितेतून स्त्रीमनाचा हळुवार भावनांचा चित्रण केले जाते आहे. लोकगीत प्रकारात ओळख होते. आईच्या प्रेमाची महती कळते. संशोधन शास्त्रज्ञ प्रफुल्लचंद्र राय यांच्या जीवनकार्याचा परिचय तिसऱ्या पाठात दिला आहे. विज्ञाननिष्ठा, देशभक्ती, समाजसेवा, कार्यक्षमता, वाचन ही मूल्ये रुजतात. चरित्रात्मक पाठाची वैशिष्ट्ये सांगता येतील. भाकरी झाड या कथात्मक बो पाठातून बो बोलीचा वेगळेपणा लक्षात येतो. आपल्या मातीचा संस्कार घडतो. बहिणाबाईंची मुक्ताई कविता भावपूर्ण शब्दात वर्णन केलेली आहे. यातून वऱ्हाडी बोलीचा परिचय होतो. अहिल्याबाईंचे न्यायदान ही कथा का न्यायव्यवस्थेबद्दल विश्वास निर्माण करते, तर भ्रष्ट व्यवहाराबद्दल चीड निर्माण करते. स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव या पाठातून वर्णन केलेले आहे. भाषणाचा उत्तम नमुना विद्यार्थ्यांपुढे ठेवून उत्तम भाषिक संस्कार साधला आहे. बाप या कवितेतून श्रमप्रतिष्ठेचे मूल्य रुजविता येते. भावपूर्णता निर्माण करता येते. निसर्गाचे वरदान या वर्णनात्मक पाठातून पर्यावरण रक्षण हे मूल्य जोपासता येते. भाऊची चिकाटी या चरित्रात्मक पाठातून परिश्रम, चिकाटी, जिद्द जोपासता येते. लपंडाव या कल्पनात्मक काव्यातून विद्यार्थ्यांची कल्पनाशक्ती विकसित होते. तो ध्येय ठेवू शकतो. नंदीवाला व्यंकटेश माडगुळांच्या कथेतून माणसू माणुसकीचे श्रद्धा, निवास यांचे योग संस्कार होतात. अखंड या फुला फुलेच्या अभंग रचनेप्रमाणे लिहिलेल्या कवितेतून न्यायाने वागा व संवेदनशील राहा हे संस्कार होतात. रेखाची रोजनिशी लेखाचा एक नवा अनुभव पाठातून मिळतो. नोंदी कशा ठेवाव्यात हे कळते. पद्मा गोळे यांची आम्ही महाराष्ट्र कन्या या वर्णनात्मक कवितेतून महाराष्ट्रातील महिलांचा परिचय होतो. मराठीचा अभिमान जागृत होतो. किरण बेदी या पाठातून स्त्री पुरुष समानता मूल्य रुजते. तेजस्वी कर्तृत्वासाठी स्फूर्ती मिळते. केशवसुतांच्या विद्यार्थ्याप्रत या कवितेतून विद्यार्थ्यात दडलेली रहस्ये कळतात. जग बदलण्याची शक्ती तरुणात आहे. अडई आणि तिची पिल्ले या वर्णनात्मक पाठातून भूतदयेचे मूल्य रुजते. निरीक्षण शक्ती प विकसित होते. संतवाणीतून सद्गुणांची जोपासना होते. पाठ वीस विचारधन या संत रोहिदासांचे कविते शिकवण आहे. शिकवा शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र, साने गुरुजी विचारांची महिमा आहे. यातून निर्मल व शुद्ध विचारदृष्टी येते. समाजप्रेम, तळमळ निर्माण होते. पाठ एकवीस चिंटूचे विनोद मुलांना साहित्याचा आणि आस्वाद घ्यायला भार पा भाग पाडते. विनोदी वृत्ती, खिलाडू वृत्ती निर्माण होईल. पाठ बावीसमध्ये चित्री चित्रांचे वर्णन केले आहे. अर्थपूर्णता लक्षात येते. स्वाध्याय, शब्दार्थ, उपक्रम, व्याकरण. पाठाच्या शेवटी स्वाध्याय दिलेले आहेत. यात एकाच वाक्यात उत्तरे द्या, रिकाम्या जागा भरा, वाक्य पूर्ण करा. चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. कोणास को कोण कोणास म्हणाले? सामान समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा. वर्णन वर्णनमाले वर्णमालेनुसार शब्दांचा क्रम लावा. कल्पनेने दुसऱ्यांच्या मनात आलेले विचार लिहा. विधाने वाचून विशेष गुण सांगा. वस्तू लावा. प्रदर्शन भरवा. व्याकरण उजळणीपासून व्याकरणाचा भाग सुरू होतो. त्यात भरपूर उदाहरणे व स्पष्टीकरण योग्य आहे. एकंदरीत व्याकरणाच्या बाबतीत व्याकरण घटक समजून घे सांगताना उदाहरणे चांगली दिली आहेत. पाठातील व पाठाबाहेरचीही स्वाध्यायाला वस्तुनिष्ठ, लघुत्तरी, दीर्घोत्तरी या तीनही प्रकारचे प्रश्न आहेत. लेखन, वाचन दोन्हींवरही भर दिलेला आहे. त्या वयाचा विचार करून पु पा पुस्तक तयार केलेले आहे. पाठ्यपुस्तकाचा एक चांगला ठसा विद्यार्थ्यांच्या मनावर उमटतो. अभ्यासक्रमातील व्यक्त केलेल्या अपेक्षेचा दखल घेऊन पाठ्यपुस्तक तयार केलेले आहे. इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तक चिकित्सा पाहूया. हिरव्या निळ्या रंगांनी डोळ्यांना आल्हाद देणारे निसर्गचित्र हे सहावीच्या बालभारतीचे आकर्षक मुखपृष्ठ आहे. पर्वतराईच्या दिशेने वाटचाल करणारे प्रवासी जीवनविषयक तत्त्वज्ञान सांगून जातात. त्यांची वाटचाल प्रकाशाच्या म्हणजे ज्ञानाच्या दिशेने आहे, हे चित्र सूचित करते. पाठ्यपुस्तकाच्या मलपृष्ठावर मुलांनी संग्रहित करावयात अशी भारतीय टपाल तिकिटे छापलेली आहेत. त्यातून कितीतरी घटना, प्रसंग, संदेश, आठवणी डोळ्यांपुढे तरळतात. विद्यार्थ्यांची संचयवृत्ती जागृत करणारे हे मलपृष्ठ विलोभनीय आहे. इयत्ता सहावीच्या प्रत्येक पाठाच्या प्रारंभी लेखकाचा, कवीचा, साहित्य उतार्यांचा परिचय करून दिलेला आहे. हा परिचय थो थोडक्यात उत्तम प्रकारे करून देऊन विद्यार्थ्यांची उत्सुकता वाढविण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक पाठाच्या शेवटी प्रश्न, स्वाध्याय, उपक्रम, व्याकरण अशी रचना केलेली आहे. या पाठ्यपुस्तकाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे शब्दार्थ पाठ्यपुस्तकाच्या शेवटी पाठनिहाय पण वर्णमालेनुसार दिलेले आहेत. शब्दकोश कसा पाहावयाचा याची उत्तम प्रकारे सुरुवात या पाठ्यपुस्तकात केलेली आहे. पाठ्यपुस्तकात अनेक चित्रे आहेत. या चित्रांच्या सजावटीमुळे पुस्तकातील वेचे समजून घेण्यास मदत होते. एकंदरीत सर्व उतार्यांच्या आधारे मूल्ये जोपासली जातात.
या पाठ्यपुस्तकात मनातले चांदणे, दौलत या बहारदार कथा आहेत. दमडी, देवगुणी लक्ष्मी, अहमदबाई यासारखी व्यक्तिचित्रे आहेत. सुख पर्वतापुढे एवढे प्र हे हा लघुनिबंध आहे. राम गणेश गडकरी यांच्या प्रेमसन्यास या नाटकातून घेतलेला गोकुळ हा विनोदी पाठ आहे. चिर चि वी जोशी वायफळांचा मळा या पुस्तकातून घेतलेला पावसाळा आला हा दुसरा विनोदी पाठ आहे. पद्य विभागातही संतवाणीपासून अगदी सदानंद रेगे, मंगेश पाडगावकर, शिरीष पै यासारख्या कवी कवयित्रींच्या विशिष्ट विविध रचना समाविष्ट आहेत. विनायक दामोदर सावरकर यांची सागरास ही कविता मातृभूमीचा प्रेमविषयक संस्कार दृढ करते. केशवसुतांची तुतारी सामाजिक जाणीव जोपासण्याचा प्रयत्न करते. शंकर खत खरातांची अडाणी हा आत्मचरित्रातील उतारा निरक्षर माणसाला भोगावी लागणारी दुःखे ऐकवून अंतःकरणाचा ठाव घेतो. एकूण पाठ्यपुस्तकात निवडलेले वेचे निवडलेले वेचे हे साहित्याचे वैविध्यपूर्ण दर्शन घडवितात. इयत्ता सहावीच्या पाठ पुस्तकातील पाठातून आलेले गाभा घटक खालीलप्रमाणे आहेत. इथे गाभा घटक दिलेले आहेत. भारतीय संविधान जबाबदार संविधानात्मक जबाबदाऱ्या, राष्ट्रीय अस्मिता जोपासणे यासाठी थोर सा स्वातंत्र्य सेनानी शांततेसाठी एक सूक्त ऐकते. इथे कविता भारताचा सामाजिक सां सांस्कृतिक वारसा, विचारधन, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास, शांततेचे थोर स्वातंत्र्य सेनानी देवगुणी लक्ष्मी, स्त्री पुरुष समानता, ल सा समानतावाद, लोकशाही, धर्मनिरपेक्षा, तुतारी हा ही कविता आहे. पर्यावरण रक्षण, ऊर्जा राणी, वैज्ञानिक दृष्टिकोन, ऊर्जा राणी, लहान कुटुंबाचा आदर्श, घर, सामाजिक अडसर निर्मूलन, अडाणी हा हा पाठ सोळावा आहे. याप्रमाणे या म पाठ्यपुस्तकामध्ये गाभा घटक आलेले आहेत. त्याचबरोबर यांचे साहित्य प्रकार पाहूया. पाठ्यपुस्तकातील साहित्य प्रकारात विविधता आहे. लघुनिबंध, शब्दचित्र, पत्रात्मक लेखन, वर्णन, चरित्रात्मक लेखन, नाटक, कथा, व्यक्तिचित्रे, विनोदी लेखन असे साहित्य प्रकार आले आहेत. कथा या साहित्य प्रकाराला अधिक महत्त्वभार दिलेला आहे. पाठ्यपुस्तकाची पृष्ठसंख्या एकूण एकशे सत्तावन्न आहे. त्यातील गद्यांची पृष्ठे एकशे बत्तीस आहेत, पद्यांची पंचवीस आहे. क्षमतांचा विकास. पाठ्यपुस्तकातून खालील क्षमतांचा विकास अपेक्षित आहे. एक, श्रवण. नाट्यसंवाद, वादविवाद समजपूर्वक ऐकता येणे.
दोन. भाषण. परिचित असा अशा साध्या विषयावर बोलता येणे. तीन. वाचन. वर्तमानपत्रे, इतर छापील मजकूर समजपूर्वक वाचता येणे. चार. लेखन. विरामचिन्हांचा उपयोग करून मजकुराचे शुद्धलेखन करता येणे. भाषा अध्यापनाची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी पाठ्यपुस्तकात योग्य आहे. श्रवण, भाषण, संभाषण, वाचन, लेखन ही भाषिक उद्दिष्टे या विषयातून साधली जातात. अभ्यासक्रमातून दर्शविलेल्या भाषेच्या सर्व क्षमता विद्यार्थ्यांमध्ये विकसित करणे व मूल्यांचे संस्कार करणे ही उद्दिष्टे साध्य होतात. उपक्रम. पाठ्यपुस्तकात अनेक प्रकारचे उपक्रम दिलेले आहेत. भाषण, वाचन, लेखनासाठी, व्याकरण सरावासाठी भरपूर उपक्रम दिलेले आहेत. भाषणासाठी वै वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन स्पर्धेचं आयोजन करणे, वाचन या कौशल्य विकासासाठी पाठ्यपुस्तकातील उतार्यांचे वाचन करून घेणे, रूपरेषा देऊन त्या आधारे कथा लेखनासाठी मार्गदर्शन करणे इत्यादी नाविन्यपूर्ण उपक्रम आलेले आहेत. एकंदर इयत्ता सहावीपासून शालेय अभ्यासक्रमाचा उच्च प्राथमिक स्तर सुरू होतो. मातृभाषेच्या हा अभ्यासक्रमाचा उच्च स्तर लक्षात घेऊनच पाठ्यपुस्तक तयार केलेले आहे. आकलन आणि अभिव्यक्ती उच्च पातळीवर साधणे हा विद्यार्थ्याला अशक्य व्हावे हा उद्देश ठेवून डोळ्यासमोर ठेवून या घटकातील पाठांची योजना आहे केलेली आहे. प्रत्येक पाठाच्या शेवटी प्रश्न, स्वाध्याय, उद्दिष्टे साध्य करावयाची उपयोगी उपयोगी आहे. सहाव्या इयत्तेत अनपेक्षित असलेले व्याकरण पाठाच्या अनुषंगाने पाठानंतर लगेच दिलेले आहे. विद्यार्थ्यांना शब्दकोश पाहण्याची सवय लागली लागावी म्हणून प पुस्तकाच्या शेवटी शब्दार्थ म्हणजे शब्दकोश प पद्धतीने दिलेले आहेत.